श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो सुरू होत आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला किती कोणत्या चुका करायच्या नाहीये किंवा किती गुरुवार पडतात याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण बघा, पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच हा महिना अतिशय अत्यंत खूप पवित्र आणि खास विशेष मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्व आहे आणि या महिन्यामध्ये दान धर्मही केले जातात. बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. मग आपण काय करायचं, पूजा साहित्याच्या दुकानामध्ये जायचं आहे आणि दुकानामध्ये तुम्हाला तिथे गंगाजलची जी बॉटल आहे तर ती मिळून जाईल. तिथून तुम्हाला एक बॉटल आणायची आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल अगदी चमचाभर किंवा 2-3 थेंब तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या पाण्याने रोज स्नान करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तिथलं नदीचं पाणी सुद्धा तुम्ही घरी आणून एखाद्या बॉटलमध्ये डब्यामध्ये ठेवू शकता आणि ते पाणी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरी सुद्धा चालणार आहे. त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. बघा, मार्गशीर्ष महिना 2025 मध्ये कधीपासून सुरू होणार आहे आणि या वर्षी किती गुरुवार असणार आहे, 4 आहेत की 5 आहे, शेवटच्या गुरुवारी अमावस्या देखील आलेली आहे, मग उद्यापन कधी करावं, पहिला गुरुवार किती तारखेला आहे, अशी अनेक प्रकारची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, या वर्षीच्या शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार जो आहे त्या संदर्भात तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. असं की तुमच्याकडे जर का कालनिर्णय कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता. आता माझ्या समोरही देखील आता कालनिर्णयच कॅलेंडर आहे, त्यामध्ये 18 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तर रात्र रोज रोज 4 वाजून 59 मिनिटांनी असा दिलेला आहे आणि त्यानंतर 19 तारखेला पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि 20 तारखेला सुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे. मग बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असं होईल की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग या दिवशी उद्यापन करावं का? तर बघा, या दिवशी अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, पण तो कधी दिलेला आहे तर रात्री 4 वाजून 59 मिनिटाला म्हणजेच 18 तारखेला 4 वाजून 59 मिनिटं म्हणजेच 19 तारखेची पहाट जी आहे तर ती लागणार आहे, असणार आहे. म्हणजेच काय, 19 तारखेला पहाटे 4 वाजून 59 मिनिटांनी खऱ्या अर्थाने अमावस्या तिथी जी आहे तर ती सुरू होते. त्यामुळे 18 तारखेला आपण उद्यापन करू शकता, काहीही अडचण नाही. 18 तारखेला अमावस्या येत नाहीये, पण ते कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. मग बऱ्याच वेळेला काय आपण ते वाचतो आणि मग बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होत जातात. आता उदय तिथीनुसार 19 तारखेला अमावस्या तिथी संपूर्ण दिवस रात्र मानली जाणार आहे आणि या 20 तारखेला सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी अमावस्या संपत आहे. म्हणजेच 20 तारखेला सुद्धा ती उदय तिथीनुसार असणार आहे. 20 तारखेला अमावस्या तिथी सुद्धा सूर्याने बघितलेली आहे, म्हणून आपण ती दिवसभर पाळणार आहोत. आणि तसंही अमावस्या तिथी जी आहे तर ती वाईट काही मानली जात नाही, काही अडचण नाही. म्हणजेच 19 तारखेला पण दिवसभर रात्रभर अमावस्या असणार आहे आणि 20 तारखेला अमावस्या तिथी सूर्याने बघितलेली आहे, म्हणून सुद्धा दिवसभर अमावस्या तिथी मानली जाणार आहे. त्यामुळे आपण 18 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करणार आहोत. आणि 18 डिसेंबर 2025 चा हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025 ला सुरुवात होत आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे. मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025 ला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबर 2025 ला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबर 2025 ला असणार आहे. 18 डिसेंबर 2025 ला शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार असून याच तारखेला आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन देखील गुरुवारचं करायचं आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी आणि भगवान विष्णू देवांची सेवा करण्यासाठी हा गुरुवार जो आहे तर तो अतिशय उत्तम मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 3 रात्री 3 रात्रीचं व्यंकटेश स्तोत्रांचं सेवा जी आहे तर ती करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 21 दिवस मध्यरात्री 12 वाजता रोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळी पारायण सुद्धा करू शकता. जसं की गजानन महाराजांचा विजय ग्रंथ असेल, स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत पारायण करू शकता. त्याचबरोबर नवनाथ ग्रंथाचं पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण सुद्धा करू शकता, भगवद्गीता तुम्ही वाचू शकता किंवा संक्षिप्त श्रीमद भागवत कथा तुम्ही पारायण करू शकता. तुम्ही श्रीपाद श्री वल्लभ या ग्रंथाचं पारायण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकता. म्हणजेच ज्या कोणत्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असेल, त्याचबरोबर साईबाबांचं साई लीला अमृत जे आहे तर त्या ग्रंथाचं देखील पारायण करू शकता. महिन्यामध्ये तुम्ही कुठल्याही कोणत्याही ग्रंथाचं पारायण जे आहे तर ते करू शकता आणि जेवढी सेवा होईल आपल्याकडनं तेवढी आवर्जून जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशी समोर रोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्याला दिवा लावायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. तुळशी मातेची रोज पूजा सेवा दररोज करायची आहे, कारण भगवान विष्णू देवांना तुळस जी आहे तर ती अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. म्हणूनच तुळशीला हरिप्रिया या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि भगवान विष्णू देवांची सेवा ही तुळशीशिवाय जी आहे तर ती अपूर्ण आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही तुळशी मातेचं पूजन सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 11, 21 किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही दररोज सत्यनारायण सुद्धा करू शकता. तुम्ही समजा वर्किंग आहात, तुमच्या घरामध्ये लहान बाळ आहे किंवा तुम्ही आजारी वगैरे असता, सत्यनारायण पूजा करण्याची खूप इच्छा असूनही तुमच्या काही पर्सनल अडचणीमुळे तुम्ही ती सेवा करू शकत नाही, मग अशा वेळेला संपूर्ण मार्गशीर्ष महिना एक वेळ तुम्ही ठरवा, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ. शक्यतो करून संध्याकाळी प्रदोष काळामध्ये या वेळेमध्ये तुम्ही घरासमोर दिवा लावा आणि तुळशीसमोर दिवा लावा आणि फक्त सत्यनारायण कथा जी आहे तर ती दररोज मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत तुम्ही वाचा किंवा तुम्हाला जर वाचणं शक्य होत नसेल तर मग मोबाईलवरती यूट्यूबला तुम्ही लावून द्या, एक वेळ ठरवून घ्या, सत्यनारायण कथा दररोज एका बघा, याची तुम्हाला खूप छान अनुभव जे आहे तर ते नक्कीच यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही विष्णू सहस्रनाम नामांचं पठण करू शकता किंवा षडाक्षर मंत्राचं पठण करू शकता. षडाक्षर मंत्र कुठला तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही किमान एक माळ तरी जप करा किंवा माता लक्ष्मीच्या मंत्राचं माता लक्ष्मीच्या मंत्राचं पठण करू शकता. दररोज संध्याकाळी दिवे लागणीला देवासमोर दिवा लावून तुळशीसमोर दिवा लावा आणि विष्णू सहस्रनाम तुम्ही घरामध्ये पठण करा. त्याचबरोबर श्री सुक्तम जे आहे तर पठण करा. तुम्हाला घरामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह वातावरण जे आहे तर ते निर्माण झालेलं जाणवायला सुरुवात होईल आणि जे काय तुमचे आर्थिक प्रश्न असतील तर ते हळूहळू सुटायला देखील सुरुवात. तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते संस्कृतमध्ये आहे तर ते शब्द आपल्याला थोडे उटाळत नाही, म्हणजे वाचायला थोडं अवघड जातंय. तर ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी मोबाईलवरती युट्यूबला लावून द्या आणि शांतपणे ऐका. जर तुम्ही काम करत करतही हे ऐकलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. म्हणतात ना की हाती काम मुखी राम, नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे मित्रमैत्रिणींनो. तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि मनामध्ये स्मरण करा, काही हरकत नाही, चालेल. त्याचबरोबर आपल्याला वेळ ठरवून घ्यायची आहे आणि हे विष्णू सहस्रनाम आता ज्यांना पठण करणं शक्य आहे देवघरासमोर बसून त्यांनी वेळ ठरवून घ्या आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला ते पठण करायचं आहे. आपण म्हणत असतो ना, आपल्या देवघरामध्ये श्री बाळकृष्णांची मूर्ती असते, त्यांना दररोज तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही श्री सुक्तम पठण करू शकता. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रम पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्रम पठण करू शकता, विष्णू सहस्रनाम म्हणू शकता किंवा विष्णू सहस्रनामावलीचं पठण करू शकता. वेगवेगळी पारायण करू शकता. काहीही शक्य नाही झालं तर मग आपल्या देवघरामध्ये जी भगवान बाळकृष्णांची मूर्ती आहे त्यावरती दररोज अभिषेक करून भगवान बाळकृष्णांना एक तुळशीपत्र किंवा मंजिरी जी आहे तर ती आवर्जून अर्पण करा. आता बघा, एवढ्या सगळ्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, यापैकी कोणती एक सेवा तुम्ही संपूर्ण महिनाभर केली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. कारण की काय होतं, फक्त कमेंट करायच्या किंवा आपण आपल्याला दुसऱ्यांना प्रश्न विचारणार, मार्गशीर्ष महिना येणार आहे, मग मार्गशीर्ष महिना आला आहे, मी ही सेवा करू का, ती सेवा करू का, असं करू नका. आपल्याला जी सेवा करायला मन होईल तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. तुम्हाला शक्य नसेल रोज 3 अध्याय पठण करणं, तुम्ही स्वामी चरित्राचा एक अध्याय जरी घेतला तरी देखील चालणार आहे. कारण की मार्गशीर्ष महिना हा इतका अतिशय खूप प्रिय महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये केलेली सेवा ही अतिशय फलदायी ठरते. म्हणून आपल्याला अगोदरच ठरवून घ्यायचं आहे किंवा आपलं मन काय बोलत आहे, आपलं मन काय म्हणत आहे, यानंतर आपल्याला ठरवायचं आहे की मला ही सेवा करायची आहे. होईल तेवढी फुल नाही फुलाची पकडी आपल्याला सेवा जी आहे तर ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. खूप मोठी पूजा मांडणे, खूप मोठमोठ्या गोष्टी केल्या तर त्याचे अनुभव येतात असं काही नाही. या साध्या सोप्या गोष्टी, साधी सोपी सेवा जरी आपण केली ना तरी सुद्धा त्याचे अनुभव, लाभ जे आहे तर ते आपल्याला मिळतात. फक्त आपला भाव किती आहे, श्रद्धा किती आहे आणि आपण किती विश्वासाने भक्ती करतोय. त्यामुळे नक्कीच निस्सीम भक्ती करत चला. नक्कीच तुम्हाला केलेल्या सेवेचं, उपायांचं फळ जे आहे तर ते काहीच दिवसामध्ये बघायला मिळेल. तर असं तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा, सेवा, प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. या महिन्यामध्ये तुम्ही जितके प्रभावी असे उपाय कराल, सेवा कराल ना, तितकं त्याचे फळ, खूप चांगले फळ जे आहे तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तर असेच तुम्हाला उपायांचे, सेवेचे व्हिडिओ जे आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणते उपाय करायचे आहे, गुरुवारी कोणत्या सेवा करायच्या आहे याविषयीचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रेग्युलर उद्यापासनं तुम्हाला कंटिन्यू बघायला मिळेल. तर चला, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये जी काय माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, आशा करते की ती आवडेलच आणि कृपा करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून कमेंट करत जावा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.